आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. कोयना धरणात पन्नास टीएमसी पाणीसाठा. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे धरण साठ्यामध्ये तीन पॉईंट एकोणपन्नास टीएमसी पाण्याने वाढ झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसाने शेतकरी वर्ग सुखावला, तर कोयना धरण भरले निम्म्यावर.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून शुक्रवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यात तीन पॉईंट एकोणपन्नास टीएमसी पाणीसाठा वाढला आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्याने पन्नास टीएमसीचा टप्पा पूर्ण केला आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कोयना, नवजा, mhahableshor परिसरात पावसाने दोन हजार मिलीमीटरचा टप्पा पूर्ण केला आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला असून जिल्ह्याच्या पूर्व भागात अधूनमधून पाऊस विश्रांती घेताना पाहावयास मिळत आहे. मागील आठवड्यापासून पावसाने जोरदार पुनरागमन केल्याने परिसरातील खरीप हंगामातील पिकांना वरदान मिळाले आहे. खरीप हंगामात भात, भुईमूग, घेवडा, सोयाबीन, ऊस ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. त्याशिवाय भाजीपाल्यांचे उत्पन्न या पावसाच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणात घेतले जाते. हा पाऊस शेतकरी, उद्योग, व्यवसाय तसेच सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.